पिंपरी चिंचवड भाजपचे माजी नगरसेवक रवी लांडगे हे उद्या शिवसेना बंधनात अडकणार आहेत आणि या संबंधित माहिती जाणून घेण्यासाठी स्वतः रवी लांडगे आहेत. खरं तर दादा, गेल्या काही वर्षांपासून तुमचं जे पिंपरी चिंचवडमधील राजकारण आहे ते पूर्णतः भाजपच्या सोबत राहिलेलं आहे, परंतु अचानक तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागतो आहे. नेमकं याचं कारण काय आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही आगामी काळात सक्रिय राहणार आहात?
भारतीय जनता पक्षाचा जो मूळ विचार होता, अंत्योदय किंवा प्रथम पक्ष, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी स्वतः, तो आता राहिलेला नाहीये. आता जो भारतीय जनता पक्ष आपल्याला दिसत आहे तो एकदम वेगळ्या विचारांचा आहे. तो सत्तेचा गैरवापर करणं, भ्रष्टाचार करणं किंवा हुकुमशाही करणं, दडपशाही करणं आणि खोट्या जाहिराती, लोकांची दिशाभूल करणं, जनतेची दिशाभूल करून फक्त सत्ता मिळवणे हा भारतीय जनता पक्षाचा विचार राहिलेला आहे आता. आणि आमदार Mahesh landge यांच्यामुळे हा भारतीय जनता पक्ष जो होता, सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष असं ज्याला म्हणणार म्हण म्हणलं जायचं, तो आता पूर्णपणे बदनाम झालेला आहे. आणि मग त्याला कंटाळून मी शिवसेना पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काही दिवसांपूर्वी तुम्ही संजय राऊत यांची देखील भेट घेतली होती, त्यानंतर शिक्कामोर्तब झाला होता की तुम्ही शिवसेना ठाकरे गटात जाणार आहात. त्यांनी काही तुम्हाला शब्द दिला आहे का? कारण तुम्ही देखील भोसरी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहात.
मी नक्कीच भोसरी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे. शिवसेना हा भोसरी विधानसभेत कायम एक मजबूत पक्ष राहिलेला आहे. शिवसेनेचं खूप मतदान या भोसरी विधानसभेत आहे. उमेदवार कुणीही असला तरी इथं ते मतदान कायम निष्ठावान शिवसैनिक त्यांनाच करतात. आणि त्यामुळे मी संजय राऊत साहेबांची जेव्हा भेट घेतली तेव्हा राऊत साहेबांनी मला स्पष्टपणे सांगितलं की भोसरी विधानसभा आपण सोडणार नाही, भोसरी विधानसभा ही शिवसेनेचीच आहे आणि आता शिवसेनेला एका नवीन चेहऱ्याची गरज आहे. शिवसेनेला एक नवीन चेहरा मिळाला तर शिवसैनिक पुन्हा एक
तो तो चेहरा जो आहे तो तुमच्या माध्यमातून पूर्ण होईल?
हो, नक्कीच होईल. कारण की आपल्याला माहितीच आहे शिवसेना पक्ष आणि त्याची ताकद आणि किंवा आमचं कुटुंब जर शिवसेनेसोबत जोडलं गेलं तर नक्कीच एक मोठी ताकद उभा राहील आणि या भोसरी विधानसभेत एक नवीन वेगळं चित्र तयार होऊन हे जे विचारधारा किंवा चुकीचा प्रवाह चालू आहे, चुकीचा सत्तेचा गैरवापर चालू आहे, त्याला कुठेतरी शह बसल आणि शिवसेनेचे आणि भारतीय जनता पक्षाचे जे खरे विचार आहे, अंतिम घटकाला, शोषित घटकाला आपण न्याय देणं, गोरगरिबांची सेवा करणं, निस्वार्थ समाजसेवा करणं हा विचार पुढे येईल आणि त्याच्यातून नक्कीच हा प्रभावी एक विचार प्रवाह तयार होऊन एक नवीन चेहरा शिवसेनेला भेटेल.
उद्या तुम्ही स्वतः आणि तुमच्या काही कार्यकर्त्यांसह मुंबईत जाणार आहात. मातोश्रीवरती तुमचा पक्षप्रवेश देखील होईल. कशी रूपरेषा असणार आहे? किती कार्यकर्ते असतील?
मी संपूर्ण शक्ती प्रदर्शन करत मातोश्रीवर जाणार आहे. आम्हाला उद्धव साहेबांनी बारा वाजताची वेळ दिलेली आहे, त्यामुळे आम्ही गाव जत्रा मैदानावर सर्व सर्व कार्यकर्ते जमणार आहोत. सुमारे पाच हजार कार्यकर्ते आम्ही सोबत घेऊन शिवसेना प्रवेश करणार आहोत.
म्हणजे आगामी काळात आम्हाला रवी लांडगे हे विधानसभा लढताना दिसतील?
नक्कीच नक्कीच दिसतील.
तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून त्यांना विधानसभेसाठी शब्द देण्यात आलेला आहे आणि आगामी काळात रवी लांडगे हे विधानसभेच्या निवडणुकीत दिसतील. त्यामुळं लांडगे विरुद्ध लांडगे असा जो सामना आहे तो होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.